डॉक्टर्स डे चे औचित्य साधून इंडीयन मेडीकल असोसिएशन कल्याणतर्फे आयोजित करण्यात आलेल्या ब्लडवेव्ह दोन हजार चोवीस या रक्तदान शिबिराला रक्तदात्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. कल्याण पश्चिमेच्या गुरुदेव ग्रँड हॉटेलच्या प्रशस्त सभागृहात आयोजित या रक्तदान शिबिरात सामान्य रक्तदात्यांसह अनेक नामांकित डॉक्टर मंडळींनीही रक्तदान केलं. भारतात दरवर्षी तीस जून हा दिवस राष्ट्रीय डॉक्टर्स डे म्हणून साजरा केला जातो. त्याचं औचित्य साधून इंडीयन मेडीकल असोसिएशन ऑफ कल्याणतर्फे दोन हजार एक पासून हे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येत आहे. दरवर्षी एक सामाजिक मुद्दा घेऊन त्याच्या संकल्पनेवर आधारित हे रक्तदान शिबिर भरवलं जात आहे. यावेळी थॅलेसेमियाग्रस्त मुलांसाठी हे शिबिर आयोजित केलं गेलं, ज्याद्वारे जमा होणारे रक्त हे कल्याण आणि आसपासच्या परिसरातील ब्लड बँकांना दिलं जाणार असल्याची माहिती I M A कल्याणच्या अध्यक्षा डॉक्टर सुरेखा इटकर यांनी दिली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर सुरेखा इटकर, इंडीयन मेडीकल असोसिएशन कल्याणची अध्यक्षा. आज आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. हे दरवर्षी आम्ही डॉक्टर्स डेच्या निमित्ताने रक्तदान शिबिराचं आयोजन करत असतो. यामध्ये आम्ही चारशे पाचशे अशा रक्ताच्या पिशव्या जमा करतो. यावर्षी आम्ही याचं एक सोशल कॉज ठरवलेलं आहे की आम्ही थॅलेसेमियाच्या मुलांसाठी हा हे रक्त आम्ही देणार आहोत. थॅलेसेमियाच्या मुलांना दर पंधरा दिवसांनी रक्त बदलायला लागतं, त्यामुळे त्यांना रक्ताची खूपच कमतरता भासते. त्यामुळे सामा सामाजिक बांधिलकीचं भान ठेवून आम्ही हे डॉक्टर्स, इंडीयन मेडीकल असोसिएशन कल्याणचे डॉक्टर्स आणि सर्व नागरिक हे रक्तदान शिबिरामध्ये रक्तदान करत आहोत. आपणही सर्वजणांनी या शिबिरामध्ये येऊन रक्तदान करावे ही आमची नम्र विनंती.
दोन हजार एकपासून इंडीयन मेडीकल असोसिएशन कल्याण रक्तदान शिबिर आयोजन करत आहेत. I M A कल्याण विविध सामाजिक उपक्रम हाती घेत असतो. समाजात डॉक्टरांबद्दल एक वेगळी नेगेटिव्ह इमेज असते, पण ती कुठेतरी खोडून काढण्यासाठी की आम्ही या शिबिराचं आयोजन करतो. आणि या शिबिरात doctor Kalyan I M A कल्याणची जी स्ट्रेंथ आहे ती पाचशे पन्नास डॉक्टर्सची आहे आणि त्याच्या ऑलमोस्ट तीनशे साडेतीनशे डॉक्टर स्वतः येऊन रक्तदान शिबिराचा सहभाग घेऊन रक्तदान करतात आणि समाजाला मदत करतात. तर हा संदेश आम्हाला लोकांना द्यायचा आहे की डॉक्टर जरी आपल्या प्रोफेशनल प्रॅक्टिसमध्ये बिझी असतात, पण जेव्हा सामाजिक जबाबदारी येते ती कुठेही मागे नसतात. तर हेच आम्हाला या सर्व उपक्रमांतून आम्ही सांगत असतो. कोविडमध्ये कल्याणमधले प्रायव्हेट डॉक्टरांनी एकत्र येऊन कल्याण डॉक्टर आर्मी फॉर्म केली आणि समाजाला जे ऐतिहासिक मदत झाली, त्याच्यामुळे कोविडमध्ये आपला डेथ रेट पण जो कमी झाला ते प्रायव्हेट डॉक्टरांच्या योगदानामुळे. तर असेच बरेच सामाजिक उपक्रम I M A कल्याण करत असतो आणि यापुढेही आम्ही करत राहणार.